अक्षय शिंदेने केलेल्या गोळीबारात पोलीस जखमी झाले, तर ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे यांनी जखमी पोलिसांची भेट घेतली. रात्री उशिरा त्यांनी जखमी पोलिसांची भेट घेतली. पोलीस अधिकाऱ्यांची योग्य ती काळजी घ्या अशा सूचना आयुक्तांनी दिल्या. अक्षयनं पोलिसांची बंदूक खेचून गोळी चालवली, त्यामुळे पोलिसांकडून स्वसंरक्षणासाठी गोळीबार केल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. आरोपी अक्षयनं पोलिसांवर गोळीबार केला. अक्षयनं पोलिसांची बंदूक खेचून गोळी चालवली. यामध्ये एपीआय मोरे जखमी झाले, त्यामुळे पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी गोळ्या झाडल्या अशी प्रतिक्रिया गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी ट्विट केलं. या घटनेतील मुख्य आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागानं दाखवलेला हलगर्जीपणा हा संशयास्पद आहे. या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित आहे असं ट्विट पवारांनी केलंय. शिरूरचे खासदार अमोल कोल्हेंनी अक्षय शिंदे मृत्यू प्रकरणात सरकारला काही सवाल उपस्थित केलेत. पोलिसांच्या संरक्षणात असताना रिव्हॉल्व्हरनं स्वतःला संपवत असेल तर यावरून पोलीस खात्याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. गृहमंत्र्यांचा किती वचक आहे हे दिसून येत असून या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी अमोल कोल्हे यांनी केली आहे. आरोपी अक्षय शिंदे गोळीबार प्रकरणावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रश्न उपस्थित केलेत. या आरोपीला अटक करताना दिरंगाई झाली, पोलिसांनी व्यवस्थित सांभाळायचं असतं, याचा अर्थ मुख्य आरोपीला संपवून इतर आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतायत का असा सवाल त्यांनी गृह विभागाला केलाय. अक्षय शिंदे हा सज्जन माणूस नव्हता, त्यामुळे विरोधकांनी यावरून राजकारण करू नये अशी प्रतिक्रिया उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. गृहमंत्र्यांनी याबद्दल सखोल चौकशीचे आदेश दिलेले आहेत. अक्षय शिंदे कशामुळे गेला याचा तपास होईल असं ते म्हणाले. अक्षय शिंदेला जेलमधून न्यायालयामध्ये नेण्यात येत होतं, तर त्याला मध्येच बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये का नेण्यात आलं?
चोरी जर खरी ठरली तर 5-6 पोलिसांवर एक अक्षय शिंदे हमला करू शकतो का?
अशा आरोपीला घेऊन जाताना पोलिसांच्या बंदुका लॉक केल्या जातात. हे प्रकरण संशयास्पद असून या प्रकरणात उच्च न्यायालयामध्ये जाणार असल्याचं असीम सरोदेंनी म्हटलंय.
त्या हल्ल्यामध्ये प्रतिकार करताना पोलिसांनी समान बळाचा वापर केलेला आहे का, हे सुद्धा प्रश्न महत्त्वाचे ठरतात. सगळ्यात महत्त्वाचा शंकास्पद.
चिमोरड्यांना अखेर निसर्गानंच न्याय दिला असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलंय.
महाराष्ट्र हे देश त्या दृष्टीने शांततेत आणि त्याच्यामुळे आज ज्यावेळेस त्याला तळोजा जेलमध्ये आणण्यात येत होतं त्यावेळेस त्यांनी पोलिसांवरच फायरिंग केली.
तर अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये राजकारण करू पाहणाऱ्या विरोधकांनी अकलेचे तारे तोडायला सुरुवात केली असल्याची टीकाही त्यांनी केली.
एक API More त्यात जखमी आहेत.
अक्षय शिंदे मृत्यू प्रकरणामध्ये भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी प्रतिक्रिया दिली. त्याला जागच्या जागी फाशी झाली पाहिजे अशी मागणी करणारे विरोधक आता चौकशीची मागणी करतात. किती हा दुटप्पीपणा आहे, तर आपल्या पोलिसांवर एखादा आरोपी हल्ला करत असेल तर काय त्याची आरती करायची का असा सवाल चित्रा वाघ यांनी केला.
तर काय त्याची आरती करायची? बदलापूरच्या नराधमाचा विरोधकांना इतका पुळका का?
आरोपी अक्षय शिंदे मृत्यूनंतर शिवसेना शिंदे पक्षाचे माजी नगरसेवक अविनाश मोरे यांनी फटाके फोडून आनंद साजरा केला. या घटनेमुळे मनापासून आनंद झाल्याची भावना या प्रकरणात अविनाश मोरे यांनी व्यक्त केली आहे.
नाशिकमध्ये अक्षय शिंदेचा एन्काउंटर केल्यानंतर जल्लोष साजरा करण्यात आला. शिंदेंच्या शिवसेनेनं फटाके फोडून यावेळी जल्लोष साजरा केला. तर बदलापूर प्रकरणामध्ये नाशिकमध्ये हा जल्लोष करण्यात आला. अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर नाशिकमध्ये अशा प्रकारे आतषबाजी करण्यात आली आणि आनंद साजरा करण्यात आला. नाशिक महापालिकेच्या आवारामध्येच अशा प्रकारे आतषबाजी करण्यात आली आणि जल्लोष साजरा करण्यात आला. शिंदेंच्या शिवसेनेनं फटाके फोडून जल्लोष केला.
और मेरे जिगर के टुकड़े जैसे युवा
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 2 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत. यामध्ये नागपूर आणि संभाजीनगरमध्ये ते बैठका घेणार आहेत.
भाइयों बहनों,
तर उद्या नाशिक आणि कोल्हापूरमध्ये त्यांच्या बैठका असतील.
कुछ दिन के बाद
लोकसभेत कमी जागा मिळाल्यानं आगामी विधानसभा निवडणूक पाहता कार्यकर्त्यांना कानमंत्र देणार असल्याची जोरदार चर्चा आहे.
हमारे महान मणिपुर में भी होना है। मैं 15
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 2 दिवस नागपूर दौऱ्यावर आहेत. या पार्श्वभूमीवर नागपूरमध्ये 24 तासांसाठी नो ड्रोन झोन घोषित करण्यात आला आहे. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून शहरामध्ये नो ड्रोन झोन घोषित करण्यात आला आहे. अमित शहांच्या संभाजीनगर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आज संभाजीनगरमध्ये 2 बैठका होणार आहेत. पहिली बैठक भाजपच्या मतदारसंघनिहाय आढाव्याची असेल, त्यानंतर दुसरी बैठक महायुतीची होणार आहे. अमित शहा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे या बैठकीला हजर असणार आहेत. पुण्याच्या गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अजित रानडेंना हायकोर्टानं दिलासा कायम ठेवलाय. रानडेंना कुलगुरू पदावरून न हटवण्याचे आणि त्यांच्या जागी अन्य कोणाचीही नियुक्ती न करण्याचे निर्देश हायकोर्टानं दिलेत. या प्रकरणात आता 25 सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. राज्यात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. कोकण, विदर्भ, मराठवाड्यामध्ये तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात हवेची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे राज्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुढचे 4 दिवस वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड किल्ल्याच्या परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला, त्यामुळे रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं. या गुडघाभर पाण्यामध्ये चारचाकी वाहनं अडकून पडली, एक मोटरसायकल वाहून गेली. आजच्या पावसानं परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. रायगडच्या निजामपूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाला. बोरवाडी परिसराला पावसानं चांगलंच झोडपून काढलं. जोरदार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. अचानक झालेल्या जोरदार पावसानं नागरिकांची चांगलीच तारंबळ उडाली. मावळ तालुक्यामध्ये परतीच्या पावसानं हजेरी लावली आहे. घाटमाथ्यावर पावसाची रिमझिम सुरू आहे. लोणावळ्यासह अनेक भागात मध्यरात्री जोरदार पाऊस झाला. परतीच्या पावसानं वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला. वाशिम शहरासह अनेक भागांना पावसानं चांगलंच झोडपून काढलं. गेल्या 3 दिवसांपासून होत असलेल्या जोरदार पावसानं खरीपाच्या सोयाबीन, तूर, कापशी पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर तालुक्यात केळी पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव झालाय. शेतकरी अडचणीत सापडलाय. पीक विमा योजनेचे पैसे न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी केळीची लागवड कमी केली आणि हळद पिकाकडे आता शेतकरी वळलाय.